बदलापूर घटने विरोधात ॲटक संघटनेतील अंगणवाडी सेविकांचे कॅन्डल मार्च, अशा आरोपींना फाशी मिळाली पाहिजे अशा घोषणा दिल्या. संग्रामपूर तालुक्यातील ॲटक संघटना अंगणवाडी सेविकांचे मुख्यमंत्री व तहसीलदार टोंपे यांना संपूर्ण राज्यभरातील विद्यार्थिनी व महिलांवर अत्याचारचा निषेध निवेदन देण्यासाठी असंख्य ॲटक संघटनेकडून अंगणवाडी सेविकांचे पंचायत समिती आवारापासून ते तहसील कार्यालय पर्यंत संपूर्ण तालुक्यातील संघटनेमध्ये असलेल्या अंगणवाडी सेविका यांच्याकडून बदलापूर येथील झालेल्या निंदनीय घटनेचा मागील आठ ते दहा दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रात निषेध करण्यात आला असून लहान लहान विद्यार्थींवर अत्याचार झालेल्या घटना वारंवार समोर येत असल्याचे चित्र दिसून येत असून या घटनांमुळे विद्यार्थिनींमध्ये भीतीचे वातावरण पसरल्याचे समजते. अशा प्रकारचे अत्याचार करणाऱ्या आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे या प्रकारच्या मागणीला घेऊन संघटनेच्या सर्व अंगणवाडी सेविका यांच्याकडून सामूहिकपणे कॅन्डल मार्च तहसीलपर्यंत काढण्यात आला व तहसीलदार टोंपे यांना निवेदन देऊन परत पंचायत समितीच्या आवारामधील असलेले अंगणवाडी सेविकांचे कार्यालयावर असंख्य महिला उपस्थित झाल्या. तर त्या ठिकाणी त्या महिलांना बसण्याची सुद्धा व्यवस्था नव्हती. पावसाच्या पाण्याने थैमान केले होते. इकडे तिकडे पाहता महिलांना बसण्यासाठी सावली सुद्धा उरली नव्हती. सर्व महिलांची जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार संजयजी कुथे यांना तालुक्यातील अंगणवाडी सेविकांसाठी हॉल बांधून देण्यात यावे अशा प्रकारची चर्चा त्या ठिकाणी महिलांमध्ये होताना पाहायला मिळाली. त्यावेळेस तालुक्यातील तुळसा भोपले, ललिता मानकर, सरोज गावंडे, अशा बकाल, रेखा बोरकर, पुष्पा पाटील, पुष्पा मारोडे, स्नेहल अवचार, तुळसा बोदळकर यांच्यासह असंख्य महिलांनी बदलापूरमध्ये झालेल्या घटनेला निषेध केला व तालुक्यातील सेविकांना हॉल बांधून मिळावा त्याकरिता हट्ट सुद्धा धरला.
डॉक्टरवर जो काही अन्याय झाला अशा लोकांना शासनाने असे आदेश काढायला पाहिजे की जो कोणी दोषी असेल त्यांना तात्काळ फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे. आणि जे काही मुली आणि महिला प्रवास करताना डगमगतात त्या डगमगल्या नाही पाहिजे. कारण आज आपण भारत स्वतंत्र होऊन किती दिवस झाले तरी हे घटना जे आहेत ह्या घटना पाहून आपल्याला असं वाटत आहे की अजूनही सुद्धा महिला हे सुरक्षित नाहीये. म्हणून शासनानेच निर्दयी लोकांना असे करायला पाहिजे की असा एक आदेशच काढायला पाहिजे की जो कोणी असेल त्यांना कठोरात कठोर म्हणजेच फाशी फाशी द्या तरच देश सुधरेल, नाही तर सुधारणार नाही.